मला पण असं जेवण बनवायला वेळ नाही असं कारण सांगत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर एवढं जेवण मी एका तासात बनवलं आहे. ते वटाणा आणि बटाट्याची भाजी मिक्स, खीर, लाल माठ, पापड, भात, चपाती, तर हे आयटम आहेत. तर अगोदर पहिल्यांदा आपल्याला भात शिजत घालायचा आहे. भात शिजतोय तोपर्यंत एका साईडला दूध तापाय ठेवायचं. दूध तापायच्या अगोदरच आपण ते पातेल्यात ओतून घ्यायचं, नंतर ते गॅसवरती ठेवायचं. कारण कधी कधी आपण गॅसवरती पातेलं ठेवतो आणि नंतर त्याच्यात दूध ओततो, पण त्याच्यामुळे काय होतं, दुधाला वास लागतो. तर दूध तापते तोपर्यंत आपण एका साईडला लगेच कणिक मळून घ्यायची आहे. कणिक तिथे मीठ टाकलेलं आहे मी. इथे तीन तीन लोकांसाठी मी आज जेवण बनवणार आहे. तर एक पाच ते सात चपात्याची आपल्याला कणिक मळायची आहे. सात चपात्याची इथे मी कणिक मळलेली आहे. तर चांगली आपल्याला ती ही करून घ्यायची, एक जीव करायची चांगली. तर त्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे चांगली अशी मुरते कणिक आणि एक अर्धा तास मुरायला ठेवायची मळून, म्हणजे ती व्यवस्थित मुरली की मऊ चपात्या मऊ मऊ येतात. तर इथे आपली कणिक मळून झालेली आहे, दूध पण तापलेलं आहे. दूध खाली ठेवायचं आणि खिरीचं साहित्य भाजून घ्यायचं. तर अगोदर इथे मी रवा सा भाजायला घेतलेला आहे. एक छोटा चम्मच रवा भाजायचा आहे. तूप टाकून भाजायचा छान असा लालसर होईपर्यंत, थोडासा असा ब्राऊन ब्राऊन. नंतर आपल्याला शेवयाची खीर आहे ती पण तूप टाकून भाजून घ्यायची इथे शेवया खिरीसाठी. भात पण झालेला आहे आपला. इथे दूध जे आपण तापवून घेतलं होतं ते इथे मी वरती ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण जे भाजलेलं होतं इथे रवा ती त्याच्यात टाकून घ्यायचा, मिक्स करायचा व्यवस्थित. आणि ज्या शेवया भाजल्या होत्या आपण तुपात त्या पण आपण याच्यात टाकून घेणार आहे आता. तर इथे या शेवया तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तुम्हाला जर असं जास्त घट्ट किंवा जास्त कशी कन्सिस्टन्सी हवी असेल तशी तुम्ही शेवयाचा वापर करू शकता. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि असं हलवत राहायचं, म्हणजे शेवया किंवा रवा खाली चिटकत नाही आणि खीर अशी लागत नाही खाली. नंतर आपण याच्यात चवीनुसार साखर टाकायची. तुम्हाला जेवढी साखर हवी असेल तेवढी तुम्ही टाकू शकता. आणि हे असंच मिश्रण मिक्स करत राहायचं, असं सगळं एक जीव होईपर्यंत चांगलं शिजे चांगल्या शिजत नाहीत शेवया तोपर्यंत. तर इथे मी एका साईडला केसर टाकून दूध ठेवलं होतं, तेही आपण याच्यात ओतून घेतलेलं आहे. आता ते पण आपण याच्यात मिक्स करून घ्यायचंय आणि असंच आपल्याला एक चार ते पाच मिनिट हलवत राहायचं. नंतर थोडंसं तूप टाकायचं टेस्टसाठी. अगोदरच थोडं तूप टाकल्यावर ते एकजीव होतं तेव्हाच त्याच्यात मुरतं ते तूप. नंतर शेवटी पण आपण तूप टाकणार आहे याच्यात. नंतर हे मिक्स करून घ्यायचं. इथं मी वेलाई वेलची पावडर म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, वेलची पावडर ना, हा वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स आधीच बारीक करून ठेवलेलं, म्हणजे तयारी अगोदरच तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे एका तासात स्वयंपाक होतो. तर इथं आपली खीर अशा प्रकारे तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसते. तुम्हाला पण आवडेल, नक्की ट्राय करा एकदा घरी. थोडंसं नंतर मी तुम्हाला बोलवते शेवटी तूप टाकायचं.
तुपामुळे छान असा टेस्ट येते खिरीला, स्वाद येतो. आणि ही आपली खीर आता खाण्यासाठी तयार आहे. तर ही बाजूला ठेवून देऊया आपण आणि भाजी करूया, म्हणजे आमटी, बटाटा आणि वाटाण्याची आमटी. तर त्याच्यासाठी इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी, त्याच्यात टाकायचं जिरं. नंतर आता आपण टाकणार आहे याच्यात मोहरी. जिरं मोहरी तुमच्या अंदाजे थोडी थोडी टाकायची. नंतर जे आपण इथे मी हे करून घेतलेलं कांदा चिरून, हे आपल्याला बारीक कांदा चिरायचा, कारण आपण मी असं वाटण वगैरे काय टाकणार नाही, त्यामुळे कांदा बारीक चिरला की तो भाजीत एक जीव होतो. नंतर कढीपत्ता टाकायचा आणि हे भाजून घ्यायचं चांगलं थोडंसं एक ते दोन मिनिट चांगलं कमी हे करून. नंतर बटाट बटाट्याच्या ह्याच्यामुळे टोमॅटो टोमॅटो टाकायचं, कारण आपण वाटाणा टाकणार आहे, वाटाण्यात टोमॅटो छान लागतं. नंतर इथे मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर तुम्हाला हवे असेल तर एक चमच्याच्या अंदाजे मी टाकलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर वेगळ्या बघू शकता, जिथे मी डिटेलमध्ये सांगितले आहे किती कोणत्या ह्याला किती टाकायचं ते. नंतर हळद चटणी म्हणजे काळ तिखट जे आपल्या जेवणाच्या चटणीचं असतं आणि हे तरी पावडर. नंतर इथं गरम मसाला किंवा तुम्ही इथं मी चिकन मसाला पण वापरलाय, तुम्ही गरम मसाला वापरू शकता. नमक टाकायचं चवीनुसार आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चांगला हा मसाला भाजला, कमी गॅसवरतीच भाजायचा, मीडियम फ्लेमवरती ठेवून. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची चांगली. तर इथे बघू शकता छान असा वास येईल तुम्हाला लगेचच. म्हणजे आपण वाटाणे आणि बटाटे पाण्यात टाकले होते ते आपण याच्यात आता टाकून घेणार आहे सगळे. तर इथं मिक्स वाटाणा आणि बटाटा इतकी छान लागते आमटी याची, खूप टेस्टी लागते, एकदा ट्राय नक्की करून बघा. नंतर याच्यात मेन इम्पॉर्टंट म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकायचा, ज्याच्यामुळे भाजी मी मिळून येते आणि छान अशी टेस्ट पण येते त्याला. तुम्ही कधी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, ही भाजी खूप छान लागते आणि पटकन होते, त्यामुळे जास्त वेळ पण नाही लागत. आणि आपल्याला ह्याच्यात जेवढं पाणी हवं असेल, तुम्हाला जसा रस्सा पाहिजे असेल, जेवढी भाजी तुम्ही तीन लोकांसाठी ते मी बनवते, तर एक मी इथं एक दीड ग्लास टाकलेला आहे, जेणेकरून कमीत कमी अर्धा ग्लास वरती याच्यासाठी टाकायचा, कारण ते आटल्यावरती एक ग्लासच्या मापात भाजी राहावी. तर इथे आता लाल माठ बनवणार आहे, तर मी लाल माठाची पान भाजी निवडून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. तर अशी आपल्याला निवडून घ्यायची आहे. ही तुम्हाला चिरायची असेल तर चिरू शकता, पण त्याच्यातील सगळं ते हे निघून जातो रस, म्हणून मी चिरत नाही, लाल सगळं हे होऊन जातं. नंतर इथे तेल टाकून घ्यायचं, पहिल्यांदा त्यात जिरं टाकायचं. नंतर इथे कांदा पण टाकतो आपण लाल माठ भाजीत, त्यामुळे टेस्ट छान येते. इथं लसूण टाकायचा थोडा एक पाच सहा कुड्या. नंतर दोन मिरच्या इथं मी चिरून घेतल्यात, त्या पण आपण याच्यात टाकणार आहे. तर हे भाजून घ्यायचं चांगलं व्यवस्थित, खरपूस असं भाजल्यावरती ब्राऊन कलर येईपर्यंत चांगलं भाजायचं.
नंतर त्याच्यात आपण थोडंसं नमक टाकायचं, कारण नमक भाजी दिसत जरी जास्त असली तरी ती थोडी कमीच होते नंतर, त्यासाठी नमक टेस्टनुसारच टाकायचं. जसं अंदाजे वाटलं तर तुम्ही नंतर वरून पण टाकू शकता. आणि नंतर ही आपण भाजी याच्यात टाकायची आहे. तर ही लाल माटाची भाजी आहे, जास्त करून इथे मुंबईमध्ये ही जास्त भेटते. गावी काय म्हणतात ह्या भाजीला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, गावी भेटते का अशी भाजी? आमच्या इथे तर गावी कधीच भेटली नाही. तर ही भाजी चांगली ही करून झाल्यावरती सगळी भाजी मिक्स करून घ्यायची. पहिल्यांदा मी थोडीशी भाजी टाकली होती, कारण ती खाली जरा करपायला लागलेला आपण हे जरा टाकलेलं लसूण कांदा हे ते, म्हणून थोडी टाकून पटकन ते उलतं पालतं करून घेतलं, म्हणजे ते करपणार नाही. म्हणून ही राहिलेली भाजी वरती आपण टाकून घेणार आहे सगळी. तर ही पण चांगली उलटी पालती करून व्यवस्थित मिश्रण त्याच्यात मिक्स करा होईल अशी ही करून घ्यायची. तर इथे आपण ब-, एकत्र करून घेतलेली आहे भाजी. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण टाकायचं आहे. तर कमी फ्लेमवरती एक झाकण टाकून, अ, एक पाच ते सात मिनिटं ही अशीच वाफलून द्यायची कमी ह्याच्यावरती. आणि वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता तर ही क-, झाली का शिजली का ते. शिजली नसेल तर तुम्ही नंतर परत हलवून बघायची व्यवस्थित. शिजली नसेल तर परत तुम्ही त्याच्यावरती झाकण टाकून एक पाच ते पाच सात मिनिट ठेवून द्यायची झाकून तशीच. इथे बघा अजून ह्याच्यात पाणी राहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला ही अजून शिजवायची आहे. तर तुम्ही ही अशी चेक पण करू शकता की बाबा ह्याच्यात पाणी किती आहे, त्याच्यावरून समजतं भाजी किती शिजली किंवा नाही. ही अशी खाल्ली तरी पण चालते, पण आणखी शिजली तर छान अशी लागते. तर इथे आपण झाकण ठेवून ही आपली झालेली आहे आता भाजी. एक पाच मिनिट अशीच ठेवून द्यायची आणि वाफलल्यावरती ही बघू शकता आता तुम्ही ही तयार झाले. याच्यात पाणीही काहीच राहिलं नाही, सगळा कोरडा झालेला आहे बघा शकता आतून पॅन तुम्ही. तर ही आपली अशी लाल माटाची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही बाजूला ठेवूया आणि चपात्या करायला घेऊया. तर कणिक आपण मळून घेतलेली, कणिक मऊ चांगली झालेली आहे. चपात्या लाटून घ्यायच्या त्या पटपट. एक पाच ते सात तीन माणसांना चपात्या जास्त होतात, तर मी सहा चपात्या करणार आहे. तर इथे सहा चपात्याची माझी कणिक झालेली आहे. त्या चपातीच्या आतमध्ये तेल लावायचं, ते पीठ लावायचं, नंतर अजून तेल लावायचं वरती आणि नंतर त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आणि घडी करायची. आणि चपाती चांगली फुगली पाहिजे, त्याशिवाय चपातीला चांगलं हे होत नाही. तर अशी ही करून तिला चांगली चारी भोवती अशी लाटून घ्यायची. तर इथे आपली चपाती पण झाल्या. अशा प्रकारे आपलं जेवण आज पूर्ण झालेलं आहे. जे मी हे एक हे जास्तीत जास्त तुम्हाला या जेवणासाठी मग चार लोक असू द्या किंवा पाच, जास्तीत जास्त दीड तास लागेल. पण तयारी तुम्ही जर आधी करून ठेवली असेल तर नसेल तर तुम्ही असं कोणाला घरी असेल बाबा, जसं लसूण सोलायला द्या, ती वाटाणे सोलायला द्या, भाजी नीट करायला द्या, असं करून ठेवायचं आधीच, म्हणजे स्वयंपाक पटकन उरकतो. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे, ती भाजून घ्यायची आपल्याला. ती चपाती चांगली फुगलेली होती. तर मी पहिला चपाती टाकायचा व्हिडिओ काढायला विसरली. तर इथे हा इथे मी डायरेक्ट चपातीला तेल लावतानाच दाखवते. तर इथे आपला असा हा स्वयंपाक तयार झालेला आहे ऑलमोस्ट. चपाती ही आपली भाजत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे व्हिडिओ असेच पाहत राहा. आणि ह्याचे जर व्हिडिओ तुम्हाला सिंगलमध्ये पाहिजे असतील रेसिपीचे तर माझ्या चॅनलवर नक्की पहा, त्याच्यावरती सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहेत त्याची. आणि <clears throat> व्हिडिओला लाईक करून जावा. आणि ह्या डिशसाठी thank you.